नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकार काही केल्या शेतकऱ्यांच्या हातावर तुरी देण्याची संधी सोडत नाहीये. आता हे वाक्य ऐकून तुमच्यातले काही जण म्हणतील, अरे तुम्ही नेहमीच अमुक तमुक पक्षाची बाजू घेऊन बोलत असता, सत्ताधाऱ्यांना मुद्दाम विरोध करता. तर त्यांच्यासाठी सांगतो, आम्ही फक्त सत्य आणि तथ्याची आणि त्यासोबतच शेतकरी हिताची बाजू घेतो. Agrowon कायमच शेतकऱ्यांची बाजू घेत आलाय. आम्ही कुठल्याही पक्षाला बांधील नाही होत. राज्य सरकारनं आता काय केलंय तर कर्जमाफीला टांग देत पीक कर्ज वसुलीला स्थगिती देऊन कर्ज पुनर्गठन करण्याच्या सूचना बँकांना दिल्यात. तसा शासनादेश कालच म्हणजे शुक्रवारी काढलाय. म्हणजे काय तर एकीकडे शेतकऱ्यांचं सरकार अशी टिमकी वाजवणाऱ्या राज्य सरकारनेच स्वतःच्या कथनी आणि करणीतला फरक या शासन आदेशातून दाखवून दिलाय. राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये आणि एक हजार एकवीस महसुली मंडळात दुष्काळ असल्याचं राज्य सरकारनं जाहीर करून आता दोन महिने उलटतील. दुष्काळ जाहीर करताना दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी सवलती जाहीर केल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा होती ती कर्जमाफीची. त्याचं कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी घोषणांचा पाऊस पाडला होता. अवकाळी पाऊस गारपिटीनं झालेल्या नुकसानीपोटी एक हजार आठशे एकावन्न कोटी रुपयांची मदत करण्याची घोषणा तुम्हाला आठवतच असेल. याच घोषणा सुरू असताना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात येईल अशी घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली होती. पण शासन आदेश काढताना खिळी करून शेतकऱ्यांच्या तोंडाला अचूक पद्धतीनं पानं पुसण्याचा कार्यक्रम राज्य सरकारनं केलाय. दुष्काळी भागातील पीक कर्जाचं पुनर्गठन करण्याच्या सूचना खाजगी, व्यापारी, राष्ट्रीयकृत आणि जिल्हा बँकांना देण्यात आल्यात. त्यानुसार तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पुनर्गठन करून शेतकऱ्यांना नव्यानं कर्ज देण्याची सूचना राज्य सरकारने केली आहे. त्याचबरोबर कर्ज वसुलीला स्थगिती दिली आहे. पण पाणी मुरतं ते इथंच. कर्ज वसुलीला स्थगिती म्हणजे काय तर खरीप हंगाम दुष्काळानं वाया गेला म्हणून मग बँकांनी कर्ज वसुली आता न करता नंतर करावी असं सरकारचं म्हणणं आहे. आता एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या हे प्रकरण चटकन लक्षात येईल. तुम्हाला कर्ज हवंय म्हणून तुम्ही मग एका सावकाराकडून कर्ज घेता. सावकार तुम्हाला कर्ज देतो. कर्ज देताना तारण म्हणून जमीन ठेवतो. तुम्ही सगळं कर्ज फेडणार असता, पण एक दिवस अचानक धो धो पाऊस पडतो आणि तुमच्या पिकाचं नुकसान होतं. कारण तुमचं कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसेच उरत नाहीत. तुमचं कर्ज थकतं. मग सावकार काय म्हणतो, मला ना तुमची लईच कीव येते राव, तुमचं पीक वाया गेलं, आता तुम्ही कर्ज फेडणार कसे? मग मीच तुमच्यावर आणखी एक उपकार करतो आणि दोन महिन्यांची मुदतवाढ देतो, पण कर्ज मात्र फेडावं लागणारच, तेही व्याजासकट. म्हणजे कर्ज फेडल्याशिवाय तुमची सुट्टी नाही. आता हे जर राज्य सरकारच्या भाषेत सांगायचं तर दोनच शब्दात सांगता येतं, कर्ज वसुलीला स्थगिती. म्हणजेच शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज वसुलीची टांगती तलवार कायमच राहणार आहे असाच याचा अर्थ होतो. आता मला सांगा, मग मुख्यमंत्री सातत्यानं शेतकऱ्यांचं सरकार आहे अशी शेखी मिरवत असतात, त्यात काही तथ्य असतं का? हा प्रश्नही तुमच्या मनात येऊन गेलाच असेल ना?
सरकारचा हा निर्णय म्हणजे आजचं मरण उद्यावर ढकलणार आहे अशी टीका किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी किसान सभेनं केली आहे. डॉक्टर नवले नेमकं काय म्हणतात तेच पाहूयात.
शेतकऱ्यांचा भ्रमनिरास करणारा अशा प्रकारचा हा शासनादेश आहे. ज्या प्रकारचा दुष्काळ आज महाराष्ट्रात आहे त्यामुळे सबंध शेती मातीमोल झालेली आहे. घेतलेलं कर्ज एक प्रकारे मातीत वाया गेलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर संपूर्ण कर्ज शेतकऱ्यांचं माफ करणं हाच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा होता. मात्र आजच्या शासनादेशामुळे शेतकऱ्यांच्या ह्या मात आशा या अक्षरशः मातीमोल झालेल्या आहेत. सरकार पठाणी वसुली करतंय, कर्जाचं पुनर्गठन करून एक प्रकारे आजचं मरण हे शेतकऱ्यांच्या माथी पुढे ढकलण्याचं हे धोरण आहे. सरकारने याचा पुनर्विचार करावा आणि दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर केवळ पुनर्गठन नव्हे, संपूर्ण कर्ज शेतकऱ्यांचं माफ करावं अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
कर्ज पुनर्गठन करण्याच्या सूचना देतानाही राज्य सरकारनं एक खुटी मारून ठेवली आहे. अल्प मुदतीच्या पीक कर्जाचं मध्यम मुदत कर्जात व्याजासह पुनर्गठन करण्याची. तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पीक कर्जाची पुनर्गठन पूर्ण करून पुढच्या हंगामात कर्ज उपलब्ध करून देण्याच्या सूचना राज्य सरकारनं दिल्या आहेत. खरीप हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीची मुदत आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस. पण जे दुष्काळग्रस्त शेतकरी कर्जफेड मुदतीत करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन पीक कर्जाचं व्याजासहित पुनर्गठन करा असं राज्य सरकारनं बँकांना सांगितलंय. म्हणजेच काय तर कर्ज पुनर्गठनातून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार नाहीये, त्यांना व्याजासकट कर्जाची परतफेड करावीच लागणार आहे, फक्त त्यासाठी मुदत मिळणार आहे. बरं, ते कर्ज परतफेड करताना तीन हप्ते केले जाणार आहेत आणि या तीन हप्त्यातील एखादाही हप्ता चुकला तर त्यासाठी बारा पूर्णांक पाच टक्क्याहून अधिक दरानं व्याज आकारलं जातं असं जाणकारांचं मत आहे. म्हणजेच काय तर राज्य सरकारनं अत्यंत चालाखीनं शेतकऱ्यांच्या हातावर तुरीच दिली आहे. उपमुख्यमंत्री devendra fadanvis हिवाळी अधिवेशनात विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देताना टंचाई सदृश्य मंडळांना राज्य सरकार मदत करेल अशी ग्वाही दिली होती. त्यामुळं दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत मिळेल अशी आशा होती. पण सरकार मात्र निकष आणि नियमांची खेळी करून फक्त कागदी घोडे नाचवण्यात मशगूल आहे. राज्यात दुष्काळानं शेतकऱ्यांचा जीव मेटाकुटीला आलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारच्या आधाराची गरज होती. कर्जमाफी शेतकरी आणि शेतीच्या प्रश्नाचं अंतिम उत्तर नाहीये, पण सध्या दुष्काळानं तोंडचा घास हिरवलेला शेतकऱ्यांना त्याचा काहीसा दिलासा नक्कीच मिळाला असता. दुष्काळाचे चटके आता हळूहळू अधिक दाहक होत जातील, त्यात होरपळणार तो शेतकरी. आधीच दुष्काळ जाहीर करायला राज्य सरकारनं उशीर केला, आता त्यात कागदी घोडे नाचून शेतकऱ्यांची चेष्टा करू नये अशीच आमची भावना आहे.
या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. सरकारच्या या कागदी घोडे नाचवण्याच्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंतचं सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.